तुला थोडी तर मनाला शरम वाटायला पाहिजे की तू काय बोललास, की कुणीतरी यूट्यूबर बोललं म्हणून मी बोललोस. अरे उद्या जर तुला कोणी उडी मार म्हणलं तर मारणारच का? तू लक्षात ठेव, निसर्गाने तुला खूप शिकवलंय तरी सुद्धा तुझं डोकं टाळ्यावर नाही.
Eknath Khadse यांनी महिला अधिकाऱ्यांबद्दल केलेल्या वक्तव्याच्या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी या ठिकाणी वकील आणि डॉक्टर Gunaratna Sadavarte आहेत. अ, सर, ज्या पद्धतीचं विधान Eknath Khadse यांनी केलेलं आहे, एकूणच काय सांगाल, कारण महिला अधिकाऱ्याचं नाव घेतलंय.
Eknath Khadse, तुझं वय, तुला डोकं टाळ्यावर राहायला पाहिजे. अरे मग ती कष्टकरी असणारी शेतमजूर महिला असेल किंवा I A S असलेली महिला असेल, त्यांची इज्जत काय वेशीवर टांगलेली नाही. तुला थोडी तर मनाला शरम वाटायला पाहिजे की तू काय बोललास, की कुणीतरी यूट्यूबर बोललं म्हणून मी बोललोस. अरे उद्या जर तुला कोणी उडी मार म्हणलं तर मारणारच का? तू लक्षात ठेव, निसर्गाने तुला खूप शिकवलंय तरी सुद्धा तुझं डोकं टाळ्यावर नाही. या एकनाथ खडसेच्या विरुद्ध आम्ही राष्ट्रीय महिला आयोगाकडे तक्रार केलेली आहे. त्याचबरोबर आम्ही सभापती महोदयांकडे तक्रार करणार आहोत, कारण याचं जे वर्तन आहे महिलांच्या प्रती, याचं जे भाष्य आहे हे अक्षम्य आहे. या, याचं भाष्य नवीन प-, फौजदारी कायद्यानुसार गुन्हेगारी स्वरूपाचं आहे, महिलांचा सार्वजनिक अपमान करणार आहे. म्हणून याला, याच्यावर गुन्हेगारी खाली सुद्धा कारवाई व्हावी. एवढंच नाही तर नार्को अनालिसिस टेस्ट याची झाली पाहिजे, कारण अशी माणसंच जी कारणीभूत आहेत की महिलांना समोर न येऊ देणारी आणि एक गॉसिप तयार करायचं, एक क्लाउड तयार करायचं. अरे स्वतःच्या घरीसुद्धा महिला आहेत, स्वतःच्या घरीसुद्धा राजकारणात महिला आहेत, स्वतःच्या घरीसुद्धा महिला एक पुढचं पाऊल पुढं म्हणजे या जगामध्ये पुढं गेलेले आहेत आणि ते कार्य करत आहेत, याची तरी माणसांनी थोडी बाळगली पाहिजे. परंतु हा बाळगणारा माणूस नसून हा हरवलेला माणूस आहे आणि या राजकारणासाठी कोणत्याही स्तरावर जाऊ शकतो, कुणालाही बदनाम करू शकतो. यासाठी पूर्ण कायदेशीर जे जे प्रयत्न करता येतील ते केले जातील.
याच्या आधी देखील Eknath Khadse आणि गिरीश महाजन यांचे वाद बघायला मिळाले होते, मात्र अशा संदर्भातला आरोप थेटपणे त्यांनी पुन्हा एकदा केलेला बघायला मिळतो.
काय झालं की पॉलिटिकल फ्रस्ट्रेशन आहे. साधी दुधाची डेअरी या एकनाथ खडसेकडे राहू शकली नाही, त्याचबरोबर ह्याच्याकडे बँक राहिली नाही, त्याचबरोबर ह्या, ह्यांनी हा कुटुंबाचा कितपत झाला असा प्रश्न आहे लोकांसमोर. त्याच्यामुळं हा म्हणजे, म्हणजे मी तर म्हणेल की निसर्गानं जस निसर्गानं जसं याला शिकवलंय तसं मला असं वाटतंय की आता महिलांना अपमानित केल्याबद्दल कायद्यानं याला शिकवावं लागेल, कारण या, ह्याची ही वृत्ती झालेली आहे महिलांच्या बाबतीमध्ये खाली लेखणे, महिलांच्या बाबतीमध्ये एक अपमानजनक, अ, स्थिती निर्माण करणे, परिस्थिती निर्माण करणे आणि त्यातले त्यात गिरीश महाजनांच्या बाबतीत बोलणं म्हणजे आकाशाकडे बघून आकाशाला काहीतरी म्हणजे फेकून मारल्यासारखं आहे. याला काय माहिती आहे गिरीश महाजन यां-, हे म-, ही व्यक्ती जी आहे हे एक डिग्निटी आणि इंटिग्रिटीसोबत जगणारी आहे. आम्ही आजपासून नाही, म्हणजे पायल तडवीच्या केसपासून आम्ही पाहिलेलं आहे गिरीश महाजनांना. गिरीश महाजनांच्या बाबतीमध्ये यानं बोलणं म्हणजे एक बोट गिरीश महाजनांना दाखवून आणि चार बोटं जे आहेत यांनी स्वतःकडं म्हणजे ल-, लालचे स्वतःच माणूस त्याच्यात गुंतलेला हा माणूस आहे. म्हणजे चांगल्या गोष्टींमध्ये गुंतलेला नाही आहे हा. हा असंच अपमानजनक कुणाला बोलणे आणि त्याच्यामुळं काय झालं, याची राजकीय फरफकाट झाली. हा लोकांमधून लोकांच्या मनातून उतरला आणि आता हा महिलांना बोलून तुम्हाला सांगतो हा अत्यंत नीच स्तरावर गेलेला आहे. त्याच्यामुळे याला कायदेशीर धडा शिकवणार.
तुम्ही महिला आयोगाकडे देखील तक्रार दाखल केलेली आहे.
आम्ही राष्ट्रीय महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली. याच्यामध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे. याच्यामध्ये बघा, I A S महिला आहेत, उद्या ह्या महिला ज्या असतात ह्या सी ओ असतात जिल्हा परिषदला. मग ह्याचं म्हणणं आहे का की टू बी ग्रँटेड आहेत का त्या पुरुषांसमोर, पुरुष ज-, जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांसमोर किंवा म-, मंत्र्यांसमोर किंवा म-, सेक्रेटरी असतात मंत्रालयामध्ये वेगवेगळ्या ह्याच्या, त्याचबरोबर कलेक्टर असतात, जिल्हाधिकारी असतात, कोणी असो, कोणत्याही स्तरावर पब्लिक सर्व्हिसमधली महिला असो, त्या महिलेचा अपमान करण्याचा याला अधिकार आहे का? आणि त्यातले त्यात म्हणायचं मी नाही केलं, ते यूट्यूबरने केलं. हो, तू केलंस, तू अपराधिक आहेस. त्याचं कारण आहे की त्यांनी करायला लावलं म्हणून तू केलंस का, की तू त्याला पोहोचवलंस माहिती? त्या गरीबाला काय माहिती आहे, त्या यूट्यूबरला? तो आपला बिचारा काहीतरी व्ह्यूज मिळवायचा आणि पोट भरायचं, ठीक आहे ना, तो त्याचं जगतोय. पण तू जर पोहोचवला असल्याशिवाय तो बोलू शकत नाही. आणि त्याच्यामुळं ह्याची करणी आहे आणि याच्या करणीचे याला फळ मिळाले पाहिजेत. आणि महिलांचे त्यातले त्यात पब्लिक सर्व्हिसमधल्या महिला असतील, कोणत्याही सर्व्हिसमधल्या महिला असतील, त्यांची इज्जत वेशीवर टांगली न-, जाऊ शकत नाही. ह्याच्यासाठी याला धडा शिकवणं आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारते, त्यांनी तुमच्यावर आरोप केलेला आहे की Gunaratna Sadavarte म्हणजे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना.
आता कसं आहे, ते मामूजान भाईजान त्या लोकांसोबत, त्या हजरतासोबत, सलाम दुवावाल्यासोबत जाऊ नये की नाही, तो प्रभू श्री रामांचं राज्य विसरला. हे हा देश आहे ना, सीता मैया जे जी आहे सीता मैया, त्याचबरोबर म-, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊचा देश आहे. जो माणूस जे आहे म-, महिला भगिनींचा, मातांचा अपमान करू शकतो, तो त्याला निश्चितच आठवणार ना, अब्दुल्ला आठवणार, भाईजान आठवणार, सलाम दुआ आठवणार. त्याच्यामुळं आता त्याने की नाही नुसतं अब्दुल्लाची आठवण करू नये, त्यानं ते सगळे सोपस्कारे पार पाडून घ्यावं असं माझं म्हणणं आहे.